सकाळचा नाश्ता, वाजलेले आहेत दहा.
नाश्त्याचा काय दाखवतोय?
कुणाचा?
मग नाश्ता नको दाखवाय.
हं. माझाच दाखव चांगल्या माणसाचा.
मग
चालतोय ना तू.
रुबाबशीर म्हणतील काय मला वंडारी का काही
मग नाश्ता करते की नको?
नको बाबा.
इथं पप्पी बाई. आज या कोंबड्याची बली चढणार आहे, या कोंबड्याची बली चढणार आहे आज. हे आपला गावठी कोंबडा आपण खाणार आहोत. चला आता जावा. हा, तर दादा आपला कोंबडा कापायला जात आहे, कारण आपण दोन तारखेला मुंबईला जातोय. त्या निमित्तानं काही चांगलं जेवण म्हणून कोंबडा कापणार आहे. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकतीस मे दोन हजार चोवीस आणि आज आपल्याकडे आहे ना गावठी कोंबड्याचा चिकन आहे, म्हणजे चिकन मटण आम्ही म्हणतो किंवा चिकन. तर गावठी कोंबड्याचं चिकन आहे. कोंबडी आता कापायला घेऊन गेलेले आहेत. आणि आज चिकन काय, तर आपण आता दोन तारखेला मुंबईला जातोय आणि गावी अशी एक प्रथा असते, प्रथा म्हणजे आम्ही तुम्ही काय काय ठिकाणी असं म्हणू शकता, सगळीकडेच नसते, की मुंबईला जेव्हा जातात लोक तेव्हा काहीतरी घरातनं एक चांगलंसं जेवण घरच्यांना घालतात गावची लोक. तर असं आपल्या घरी आहे. तर कोंबडीच्या मटणाबरोबरच आपल्याकडे आहे ना वडेसुद्धा असणार आहेत, वडे किंवा पुऱ्या. तर आपण आता बघूया. तरुण आलेला आहे, गेम खेळतोय काहीतरी, आणि पोरं पण आलेली आहेत ती बघा. हा हा तन्मय आहे आणि हा स्वरांश आपली जुनी गाडी घेऊन खेळतोय. तर इकडं कांदा वगैरे भाजण्याचं काम चालू आहे आणि आपण आलो आपल्या घराच्या पाठीमागं, कारण मला सकाळी आहे ना पेरू दिसले होते. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथं पेरवणीची दोन झाडं आहेत. एक मोठ्या पेरवणीचं झाड आहे, माहिती नसेल तर मी दाखवतो परत. आणि इथे आपल्या पाठीमागे, म्हणजे माझ्या आता पाठीमागे इथं छोट्या पेरवणीचं झाड आहे. ॲक्च्युली छोटी पेरवी नाही तरी पण ते मस्त गोड लागतो पेरू, आपण काल बघितलंच. आणि मोठ्या पेरवणीचं झाड आहे बघा इथं, तुम्हाला दाखवतो आहे बघा इथं, इथं हे मोठ्या पेरवणीचं झाड आहे, पण आहे ना पेरूला चव नाही काय, तर फेट छोट्या पेरवणी चव आहे. तर आता आपण एक काढूया, खाली जाऊया इथं आणि काढूया. तर इथं आपला हा वाडा आहे आणि आता पेरू काढायला जाऊया आपण. हे बघा इथं आलोय, इथं कडा आहे, वाड्याच्या पाठीमागे कडा आहे आणि आपलं छोटंसं इथं जागा आहे, तिथे नारळ लावलेले आहेत आपण. तर हे बघा इथं पेरू दिसत आहेत, हे बघा इथं दोन पेरू आहेत वरती. तर पेरू आहे ना काढूया आपण.
ही काठी आहे इथे ठेवलेलीच होती मी अगोदर, कारण आपण काल सुद्धा इथले पेरू काढले होते. तर पेरू आता काढूया. ही फांदी खाली येईल काय माहित नाही, बघूया. एवढी येणार नाही वाटतं. हा एक पेरू पडलाय वाटतं, छोटासा आहे पण तो. त्यामुळे हे आहे ना, थांब थांब इथपर्यंत आई गेलेला आहे. तर इथनं काढू. ही फांदी आहे ना खालीच करून घेऊया. थांब. आता ही हातात लागत नाही. एकदा हे पान हाताला लागलं ना, हा आता पकडलेली आपण फांदी. आणि हे बघा इथं पेरू आहे, दोन पेरू आहे. फांदी वाटतं तुटत आली. हे बघा एक पेरू काढला आणि दुसरा पण काढायचा आहे. हा तर फार अशी मेहनत लागली, फार म्हणजे एवढी नाही, जराशीच. तर दोन पेरू आहे बघा, चांगले आहेत, आपलं चांगले आहेत. हे ळ आणि ल मध्ये आहे ना थोडासा प्रॉब्लेमच. तर दोन पेरू मिळाले आहेत आपल्याला आणि अजून असतील वाटतं, पण काही एवढी वरपर्यंत. हा एक तिकडे टोकाला आहे, पण आपली काठी तेवढी पुरणार नाही, तर ते जाऊ दे. आपल्याला दोन पेरू तर मिळालेत. आणि हे बघा नारळ आहेत आपल्या. आका रोज नारळाला ह्या पाणी घालते इकडच्या. चार नारळे आहेत आणि नारळ पण धरलेले आहेत वरती. तर जाऊया आता. काय रे मग दोन भेटलेले.
काय भेटले दोन पेरू.
चला तर हा पियुष आहे, आता जाऊया आपण वरती. आणि आपला पियुष पण आहे ना पक्षा प्राण्यांचे आवाज काढतो, तर ते आपण आता बघणार आहोत थोड्या वेळात. हे आपला वॉशरूम आहे, इथं आपण आंघोळीला वगैरे येतो. आणि इकडं आपली मांजरं आहेत, ही आपली दोन लाडकी मांजरं आहेत ही. तर चला पेरू धुवून खाऊन घेऊया. इकडे अक्का बसलेले आहेत. पेरू आवडतात का की तुला? हा नाही आवडत,
आवडतंय पण मी खात नाही.
खात नाही. अक्का फक्त आंबा आवडतात.
हा आंबा खाल्ला.
होय, आंबा फक्त खात राहता अंगा अक्का.
दडून दडून काय आपण एक ठेवला एक खाल्ला.
मग दडू. तर आता आपण पडवीत आलोय आणि आता पेरू खाऊया.
झाले पेरू काढ नका.
हम्म चांगलं आहे. हम्म अरे आता खाऊ आणला ना ते मगाशी पेप्सी आणली. सव्वा.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे सव्वा बारा आणि आपली गुरं आलेली आहे. पर्याय जाते की वाड्यात? हा ती वाड्यातच जाते, वाड्यातच गेली. थांब, हे मारू नको. तर गुरं आपली वाड्यात गेलेली आहेत सरळ, दोनच आली. तर टोटल आपली सहा गुरं होती ना, मग सहा मधली आता चारच राहिली, बरोबर ना?
हा सहा होते. हा दोन गेली, दोन धावले.
दोन गुरं नाही आहेत.
ते देखो दोन सागर आणि सनीना गेला.
तर आता पावणे एक वाजता आपली दुसरी पण दोन गुरं आलेली आहेत, बारका पाडा आणि एक ह्या चतुर. तर आपला पियुष आहे ना वेगवेगळ्या पक्ष्यांचा प्राण्यांचा आवाज काढतो.
हाय.
हा तर आता पियुष व पक्ष्यांचा आवाज काढतो. हा कोणाचा काढतो आवाज आधी पहिला?
कुत्र्याचा कुत्र्यावर कुत्र्याला मारल्यावर.
कुत्र्याचा काढतो. हा मग कुत्र्याला मारल्यावर हा कसं करतात?
अ, मांजरांची जांभळं झाल्यावर.
हा
आता बेडकाचा
बरोबर. आता कोणाचा? ह्या ह्या कोणाचा आवाज?
बेडकाच.
बेडकाचा डराक डराक.
बेडकाचा आहे. हा शाबास. आणि एवढं तीनच आहेत फक्त, पक्ष्याचा नाही आहेत.
आणि नाही
कुठला कोंबड्याचा कसा?
कोंबड्या जाता का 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 का.
असं नाही, असं नाही, मी मी करतो, मी करतो.
हा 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 मस्त. अजून कोणाचा येतो तुला आवाज काढायला?
रजा रजा फ्रॉक सारखं.
हा कोणाचा? हा फ्रॉक सारखं कसा? हा ओके. अजून अजून काय येतं तुला?
हम्म.
अजून कोणाचा आवाज येतो तुला काढता? मांजरचा येतो, कॅटचा?
नाही नाही, ते माइनक्राफ्टचं फॅन्टिंग आहे ना, फॅन्टम ते.
मग फॅन्टम?
हा नाही मला येतो असा आवाज होता.
हा कसं? फाउंटन की फॅन्टम काय?
फॅन्टम.
फॅन्टम.
हा असा आवाज येतो.
ओके.
हे बघ, बघ मी सांगतो तुला कसं आहे.
हम्म, मस्त. हे चिकनची तयारी. तर इथं आपल्या घराच्या वरती आहे ना गुरं आले, ते बघा सावलीला बसलेत. एक बसला एक उभा आहे. बाईंगोडीतला बैल आहे हा. आणि आता वाजले दुपारचे एक, गरमी खूप आहे पण.
आणि इकडं बबलू आमचा झोपलेला आहे, म्हणजे बसलेला आहे. आणि इकडं पुऱ्या तळण्याचं काम चालू आहे चुलीवरती गावच्या. तर इथे हे पीठ आहे आणि आई इकडं पुऱ्या काढते. हम्म. आई इथं पुऱ्या हे करते काढते. आणि इकडं आमचं पप्पी, तर इथं पप्पी आमचा पुऱ्या तळत आहे. हे बघा पुऱ्या, जरासा अंधार आहे इथं. आणि आज चिकन आणि पुरी आपल्याकडे दुपारी. काहीच या आई म्हणताय गावठी चिकन. आणि चिकन रेडी झालेलं आहे. हे बघा वाफ येईल सगळी. इकडं रस्सा आहे आणि इकडं सुका चिकन आहे, दिसत नाही काळोख आहे. सुका चिकन.
गो तू हायता नाती गो ते ठेव बाटल्या ना.
हे कसं आहे रे चिकन, कसं झालंय? मस्त आहे काय? कोंबड्याचा गावठी आवडतं तुला? मला नाही आवडत. पहिल्यांदाच खातस? आम्ही पण असं पहिल्यांदाच खातो. पहिल्यांदा म्हणजे खाल्लेलं आहे आधी, पण काही एवढं चांगलं लागतं. तर आता आपण चिकन खाऊया, बघूया कसं झालंय ते गावठी चिकन.
हे कुणाचं आहे? हे प्लेट पप्पी आहे, ह्या घेऊन जा.
कसं आहे रे, मस्त झालंय चिकन?
एक नंबर.
बघूया संध्याकाळी.
आत्ताच्या पहिला कोंबड्या वाया जाईल.
मग
बनवायचे पण कोण खायचा नाही का?
आणि आत्ता वाजले दुपारचे साडेतीन आणि जेवण झालेलं आहे, चिकन खाऊन झालेलं आहे आणि आंबे आता खात आहेत सगळेजण.
बाबूचा या बनवून द्यायचं.
रायवळी, हापूस, सगळे मिक्स आंबे आहेत, हे सगळेजण खात आहेत. हे बघा बाय सुद्धा आलेला आहे, आपणचा बाय आलेला आहे, वैतरणा वैतरणा बाय पण आलेला आहे.
हाय गाईस.
आणि इकडे ही आहे अक्का, अंकिता, सगळीजण खातायत आंबे.
हे बघ इथं.
हा का परवा खाल्लंस का?
ए
दात आंबट झालं म्हणून अक्का नको म्हणताय.
हा एक एक खावा, एक खावा.
हे बघ, हे बघ, इथं, इथं दाखव.
आता नको दे दे म्हणतो म्हणून खातो.
गोड आहे तो, आंबट नाही.
हा. तर इथे हे आंबट खातायत, आंबट नको, आंबा आंबा खातोय.
आंबट, एकदम आंबट आंबा, एकदम आंबट आंबा.
हम्म? हम्म. तर हे पडवीत बसून अशीच मजा असते गावची.